माझ्या भावाची इथे आलोय, रोशनच्या इथे.
धन्यवाद एवढ्या लांबून आल्याबद्दल, कारण की ट्रॅफिक पण एवढी आहे ना, कुठे जाऊ पण नाही वाटत.
जाम ट्रॅफिक आहे.
तरी पण भावाच्या घरी पण गणपती येताना टाइम काढून आलाय. मला भेटला नाही, मी बोललेलो याला की जाईल जाईल, पण टाइमच नाही भेटला.
त्याला बोलवलेला पण तो आलाच नाही. दादा इकडे आलेला आहे आता, पाण्यात बॉल उकलाय पाच. परेश भाई ये.
राम राम.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा Sachin Songal blog YouTube चॅनलमध्ये. भाई करणार नव्हतं ब्लॉग, पण ही पंकज भाईची खूप इच्छा होती, त्याच्यामुळं आता मी जरा let start करणार आहे. या ना भाई, पहिला ब्लॉग मध्ये घेतोय बघ. ओगेश दादा
ही म्हणता याला
आहे, आमचे एडिटर आहेत. तुझी इन्स्टा I D सांगून दे, तुझी काय आहे.
अरुण व्हिडिओग्राफी.
हा, पाचशे रुपयात अनलिमिटेड व्हिडिओ.
देव माझा कैलासाहून आला बसून उंदरावरी, देव माझा कैलासाहून आला बसून उंदरावरी.
हा काय हे पंकज भाई ना ओगेश भाई बघू शकता तुम्ही, इकडे खुर्च्या उचलत आहे. आता मी आले बालू दादा हे गपचूप जेवायला बसलं, मला सांगला पण नाही. नाही आमचा आधी दादा
त्याला तू संध्याकाळची दहाला येशील तर दहा वाजेपर्यंत थांबू तुझ्या जेवढीला.
इकडे बघ ना, डॉन आहे ते आगमन झाला आल्या आल्या यांचा. इथं आल्या आल्या जेवून निघलं भाई. यो स्टार दोन बेस बॉलर घेतलं यांनी भाईनी, स्टार जानी स्पोर्टचा खेळाडू. यो बेकार डाई मारताय.
बेकार.
आताची घडी घालतो.
जेवत नाही बघ ना, सांगतो जेव्हा तरी पण जेवत नाही. कसं येत र?
तू खाना खाएगा कब खा?
लगीन.
या जेवायला बसले.
तो वाला पेपर नाही, वेगळाच पेपर आहे. गोरखा इथे जाणार आहे पेपर
अरे
इथे.
इकडे आलो ना पंख्या बारीक पोरांच्यात बघायला लागलाय. पॅन वरती करून बाईने सॉक्स घेतल्यानंतर प्रॅक्टिस करायला लावले. अरे उकला <laughs> दोन टप्पे.
घालव द्यायची.
मॅन कसं जायला दादा याला का आता कुर्ता कुर्ता मॅन. हो चायला यो जिगरी ना रे याचा कुर्त्याचा यो एकमेका समोर.
ए काय एक बोलला ना
हे एकदा बोल कावा दगडी कपल्या.
बाबा पत्थर खतम. आला कटला आणि चौका गेला पंख्या.
आमचा रोहित भाई बरेच वर्षातून आलेला इथं. लय कधी झाला हे टाकून गेलं त्यांना. तर काय बोलणार, कधी येऊन वाट बघता. आम्ही दोघंच होतो आधी, आता गोग्या भाई आलेला आहे.
काय ते
बघा जुडवा जुडवा आहेत का विषय आहे का?
जुडवा नाही जुडवा,
जुडवा आहेत का नाही? आहेत ना, same to same.
same to same जुडवा.
कोणी पर्याय गेलता बाबांनी बर्थडेला.
नाही
बघ.
लक्षात ठेव,
भाऊ आलो तरी.
नाही.
जेवायला थांबलेलं नाही तुमच्या इथं, थांबणार नाही. हो ब्लॉग सबूत आहे, समजल अख्ख्या ना.
जेवून आलो मी. आ बाबा बाबा.
जेवण आहे बाबा बाबा.
हे बघ माझे. हाय गाईज, आमचा आज आज आमचा किचन येणार आहे.
ए दीदी, येतो थांबते ना तू?
कोण येणार आहे?
किचन
हा, आई बाबा आहेत मग उद्या.
जिगरी यार बघू शकता दादा इकडे आलेला आहे आता. पाण्यात बॉल उकलाय पाच. परेश भाई
मालक राम राम. ठेव मग जाऊ ना.
चल ना, येते ना, चल ना, निघलो आम्ही. येते का?
सांगून सांगून.
जाऊ नये.
एवढा एवढा फॉर्म आहे, बारीक पोर आहे बॉल उकला. का सांगू ए ठाणा
ओके भाऊ.
खाना खानावाली.
ठाणावाले आहे का?
ठाणावाली.
यो आहे पर्या भाई, ब्लॅक फोन आहे त्याचा पण, माझा ब्लॅक आहे बघ, याच्यात दिसतोय.
नाही, ब्ल्यू स्टार आहे.
<laughs> चला मग आता आम्ही जाणार आहे दर्शनाला. तर ब्लॉग बघत राहा पुढे कुठे कुठे जातोय. एक रोशन संतेच्या इथे तर जाणारच आहे आम्ही. अक्षय बाई पण येणार, पनू पण येणार आहे. हे रोशनच्या इकडे जायला भाईची तर पोहोचलो. पूर्ण गँग आमची. रोशन दादाच्या घरी आलो आम्ही,
<laughs>
पूर्ण फॅमिली.
हम्म कसा आहे बाप्पा आमचा?
एक नंबर, मस्त डेकोरेशन केला. कोणी केलाय?
भाऊजीनी. बघ तिकडं काय कोण आहे सांग सांग पटकन ब्लॉग मध्ये.
कोण आहे का? कोण आहे?
लास्ट ती शॉक झाली.
माझ्या भावाची इथे आलोय, रोशनच्या इथे.
धन्यवाद एवढ्या लांबून आल्याबद्दल, कारण की ट्रॅफिक पण एवढी आहे ना, कुठे जाऊ पण नाही वाटत.
जाम ट्रॅफिक आहे.
तरी पण भावाच्या घरी पण गणपती येताना टाइम काढून आलाय. मला भेटला नाही, मी बोललेलो याला की जाईल जाईल, पण टाइमच नाही भेटला.
त्याला बोलवलेला पण तो आलाच नाही. उद्या येईल.
राहू दे, नेक्स्ट टाइम येईल पक्का. दीड दिवस असतो ना आपल्या इथं पण.
हा, दीड दिवस.
चालेल.
बाबूगाव.
ब्लॉग चालू आहे तुझ्या ब्लॉग.
मग भाई ब्लॉग चालू आहे ना, ब्लॉग. भारी डेकोरेशन केलं पण
कपडा आती केलं नाही.
भारी आहे रे.
दोन दोन.
गुतलं असेल राहू दे.
आधी काय कडे बस का बाबा?
कुणाला दादा वाकडे नाही काकडे मेन्शन.
अरे दोन गुलाबजामला दिले. किंग बोलते किंग. आमचे राहुल दादा इंदोले त्यांनी स्पोर्ट मधून निवृत्ती घेतलेला आहे त्यांनी.
काय बोला?
बाई मला हसत होता म्हणून आता त्यांनी पण निवृत्ती घेतले.
हो, माझा
आता मी त्याला हसतो. कैसा लग रहा है आपको?
दाखव ना त्याला असं. खरं सांगू तर खूप चांगलं वाटतं मला.
वाजव वाजव ना. मस्त. अरे काय राहुल दा या, अरे काय झालं, क्रिकेट सोडला का? का रे? सोडवा ए सोडवा अंगठा सोडवा वा.
काय जोडवा बाय टायगर टायगर मॅचिंगच्या रील बघते बाई. क्या कर रही है तुम? बोल. ए तू येडे आहे का? हे आहेत
मला दोन शिवाय काही भेटणार नाही.
तो झोपून उठलाय.
मग झोपलो आम्ही कधीपासून बसतो आणि झोपून उठलोय. तुम्ही आला असतील फिरून.
म्हणून मी तिथं होतो बाहेर.
कधी आम्ही कधीपासून बाहेर होतो. खून समजली पाहिजे ना का आली तनु आली म्हणून समजलं पाहिजे ना.
बघ हा घुंगरूवाल्या बांगड्या. यो झोपलेला आहे उगेच बाय.
गेले घरी. किंग नाही बोलत त्याला.
कशाला असते?
ये.